इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या खोतवाडी परिसरात एका अल्पवयीन मुलीला त्रास देणाऱ्या दशरथ भाऊ सोनटक्के वय साठ, राहणार चौंडेश्वरी कॉलनी तारदाळ या इसमाला आज महिलांनी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी मिळून चांगलाच धडा शिकवत चोप देऊन शहापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता व बालकांचे लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार सोनटक्के हा इसम शाळेत ये जा करणाऱ्या मुलीच्या मुलीचा शाळेच्या बाहेर थांबत असे. तुला मी खाऊ देतो, माझ्या घरी चल, तुझ्या बाबांना ओळखतो, तुला पैसे देतो असे आमिष दाखवत तो वारंवार तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता. गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या या त्रासाने घाबरलेल्या पीडित मुलीने अखेर आपल्या कुटुंबियांना संपूर्ण माहिती दिली. प्रकरण गंभीर असल्याने मुलीच्या नातेवाईकांनी परिसरातील नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांशी संपर्क साधला. आज सर्वांनी मिळून सोनटक्के याचा पत्ता काढून महिलांनी संतापाच्या भरात त्याच्यावर चांगलाच राग काढत चोप दिला. त्यानंतर लगेच शहापूर पोलिसांना या संदर्भात माहिती देण्यात आली. पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेऊन संबंधित युवकाला ताब्यात घेतले असून त्याच्यावर भारतीय न्याय संहिता व बालकांचे लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान अलीकडच्या काळात इचलकरंजी शहर व लगतच्या परिसरात मुलीची छेडछाड, पाठलाग करणे, आमिष दाखवून त्रास देणे अशा प्रकारातील घटनांमध्ये वाढ होत असल्याचे चित्र दिसत आहे. शाळेबाहेर, सार्वजनिक ठिकाणी तसेच गर्दीच्या चौकामध्ये काही युवकांचा विनाकारण फेरफटका वाढल्याने पालकांमध्येही चिंता निर्माण झाली आहे. खोतवाडीतील ही घटना निंदनीय असल्याने अशा प्रकारांमुळे नागरिकांकडून पोलीस प्रशासनाने अधिक सतर्कता बाळगावी, शाळा परिसरात गस्त वाढवावी आणि अशा गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क, खोतवाडी न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.
नाही सोडणार.